मी आज बनवते खमंग खुसखुशीत आणि तोंडाची चव वाढवणारे, बऱ्याचदा भाजीला घरामध्ये काहीही शिल्लक नसताना उपयोगी पडणारे मिश्र डाळींचे सांडगे. पण सांडगे तोडायचे म्हटलं की वेळ फार लागतो, सोबतच हातांची जळजळ होते, सांडगे बऱ्याचदा कडक होतात, खुसखुशीत होत नाही. त्याकरिता डाळींचं प्रमाण कसं घ्यावं याची संपूर्ण डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सांडगे बनवण्याकरिता सर्वात जास्त प्रमाणामध्ये आपल्याला घ्यायची आहे मठाची डाळ. तर साधारणतः 2 वाट्या वजनी प्रमाणात 250 ग्रॅम मी मठाची डाळ घेतली आहे. मठाच्या डाळीमुळे हे सांडगे जास्तच चविष्ट तयार होतात. सोबतच घेऊयात 1 वाटी वजनी प्रमाणात 125 ग्रॅम मुगाची डाळ. मुगाच्या डाळीमुळे हे सांडगे खुसखुशीत होतात. आणि सेम प्रमाणात म्हणजे एकच वाटी किंवा 125 ग्रॅम हरभऱ्याची डाळ किंवा चना डाळ. हवं असल्यास चना डाळ तुम्ही आणखी थोडीशी घेऊ शकता. संपूर्ण डाळी हाताने व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊयात आणि 2 ते 3 पाण्यांनी धुवून घेऊया. यामुळे यावर जी पावडर लावली असेल ती पूर्णतः निघून जाईल. तर बघा, या पद्धतीने संपूर्ण डाळी मी 2 पाण्यांनी धुवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे, तर साधारणतः 1 ते 1.5 पेर वरती येईल, म्हणजेच डाळींच्या वरती येईल इतकं पाणी टाकायचे, जेणेकरून आपल्या या डाळी अगदी व्यवस्थित अशा मऊसूत भिजल्या जातील. कारण आपल्याला या डाळी कमीत कमी 4 तासांकरिता तरी भिजवून घ्यायच्या आहे. तर या डाळी मी पहाटे 5 वाजता उठल्यानंतर भिजत घातलेल्या आहे. आता यात झाकून ठेवूयात. तर बघा, साधारणतः 4 ते 5 तासांनंतर आता झाकण खोलून बघूयात. बघा, आपल्या या डाळी अगदी छान अशा मौसूत भिजलेल्या आहेत. यांचा छान असा तुकडा पडतोय. हवं असल्यास तुम्ही रात्री झोपताना या डाळी भिजत घालू शकता, पण जास्त वेळ डाळी भिजवल्या की त्या जर अशा आंबूस होतात, म्हणून मी कमी वेळ भिजवल्या. आता यांतील एक्स्ट्राचं पाणी संपूर्ण काढून टाकलंय. आपल्या या डाळी अगदी छान अशा कोरड्या झालेल्या आहेत. या डाळी आपल्याला मिक्सरला दळून घ्यायच्या आहे, पण यामध्ये अजिबात पाणी राहू द्यायचं नाहीये, त्यामुळे या मी या चाळणीमध्ये निथळून घेते, जेणेकरून यामध्ये जर थोडंफार पाणी शिल्लक असेल तर ते देखील पूर्णतः निथळलं जाईल. तर बघा, संपूर्ण डाळ मी या चाळणीत काढून घेतली. आता हे आपण साईडला ठेवूयात आणि आता घेतीये एक मोठ्या आकारचं मिक्सरचं भांडं. शक्यतो मोठ्याच आकाराचं मिक्सरचं भांडं घ्या, म्हणजे मग आपल्या या डाळी अगदी थोड्याशा जाडसर शिल्लक राहतील, जास्तच पेस्ट होणार नाही. आता घेऊयात 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं. सोबतच तुम्ही हिरवी मिरची जर घालायची असेल तर ती देखील घेऊ शकता. मी लाल तिखट वापरणार आहे. आता थोड्या प्रमाणामध्ये या डाळी टाकूयात आणि छान असं मिक्सरला अजिबात पाणी न घालता दळून घेऊयात. आता हे मी मिक्सरला दळून घेते.
तर बघा, संपूर्ण डाळी मी मिक्सरला अशा पद्धतीने दळून घेतलेल्या आहेत. यांमध्ये अजिबात पाणी घातलेलं नव्हतं, त्यामुळे मिश्रण जरापैकी कोरडं झालेलं आहे आणि या पद्धतीने अगदी थोडंसं जाडसर, साधारणतः बारीक रव्या इतपत जाडसर मी हे दळून घेतलंय. याच पद्धतीने उरलेल्या संपूर्ण डाळी देखील आपण दळून घेऊयात. तर आपलं मिश्रण या ठिकाणी तयार झालंय. आता यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ, साधारणतः सपाट 1.5 चमचा, चवीनुसार किंवा 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा ते पाऊण चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग. हिंग आवर्जून घाला. सोबतच घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीमध्ये देठांचा भाग नसावा एवढी मात्र काळजी घ्या. संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घेऊयात. तुमच्या जर हातांची जळजळ होत असेल, आग होत असेल तर अशा पद्धतीने उलथण्याने मिक्स केलं तरी देखील चालणार आहे. तर बघा, संपूर्ण साहित्य आपलं छान असं एकजीव झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे सांडगे कसे तोडायचे ते बघूयात. हवं असल्यास तुम्ही हे सांडगे पारंपरिक पद्धतीने म्हणजे हाताच्याच मदतीने देखील तोडू शकता, पण माझ्या हातांची आग होते त्यामुळे मी अशा पद्धतीची एक पायपिंग बॅग घेतलेली आहे, ती या ग्लासामध्ये ठेवली. तुमच्याकडे जर पायपिंग बॅग नसेल तर घरामध्ये कोणतीही चौकोनी आकाराची प्लास्टिकची पिशवी असते, ती तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता यामध्ये ना हे संपूर्ण मिश्रण भरून घ्यायचं आणि आपल्याला ज्या आकाराचे सांडगे तोडायचे आहे ना तेवढ्या आकाराचं या पिशवीचं टोक कट करून घ्यायचंय. आता माझ्याकडे पायपिंग बॅग होती त्यामुळे याला ऑलरेडी टोक असतं, ते मी थोडंसं कट करून घेतेय. जर तुम्ही चौकोनी आकाराची प्लास्टिकची पिशवी वापरत असाल तर त्याचा जो कोपरा असतो ना एका साईडचा, तो तुम्ही कट करून घेऊ शकता. बघा, आता याचं मी इतकंसं टोक कट करून घेतेय, कारण मला मध्यम आकाराचे सांडगे जास्त आवडतात. आता आपण लगेचच सांडगे पाडायला घेऊयात. तर बघा, आपलं या पायपिंग बॅगमधून हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं बाहेर निघत आहे. आता मी अगोदर तुम्हाला पारंपरिक पद्धतीने सांडगे कसे तोडायचे ते दाखवते. तर आपण रांगोळी काढण्याकरिता ज्या पद्धतीने रांगोळी पकडतो ना, अगदी सेम पद्धतीने हे पीठ पकडायचं आहे. चार बोटांमध्ये पीठ पकडलं की अंगठ्याने थोडं थोडंसं पुढे लोटत चालायचं. बघा, या पद्धतीने तुम्ही हे सांडगे तोडू शकता. पण तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे माझ्या हातांची आग होते, जळजळ होते, त्यामुळे मी ही पद्धत वापरतीये. या पद्धतीने तुम्ही किलोभर सांडगे देखील अगदी 10 मिनिटांमध्ये तोडू शकता. सोबतच हातांचा अजिबात वापर केला जात नाही. बघा, या सांडग्यांना आकार तुम्ही अगदी आपण ज्या पद्धतीने हातांनी सांडगे तोडतो ना सेम त्याच पद्धतीने येतोय आणि पटापट देखील तोडले जात आहेत.
आता बऱ्याच जणांचे सांडगे वाळल्यानंतर त्यांचा रंग बदलतो, त्याकरिता मी तुम्हाला एक खास टिप्स देते. हे सांडगे ज्यावेळेला आपण तोडतोय त्यावेळेला सावलीमध्ये तोडावेत आणि साधारणतः 1 ते 1.5 तासांकरिता हे सांडगे सावलीमध्येच सुकून घ्यावे. ज्या वेळेला हे थोडेसे सुकल्यासारखे वाटतील त्याच वेळेला हे उन्हामध्ये ठेवायचे. असं केल्यामुळे सांडग्यांचा रंग जास्त काळापर्यंत टिकून राहतो. ही टिप्स मला माझ्या शेजारच्या काकूंनी दिली होती. बघा, या पद्धतीने आता मी पटापट सांडगे तोडून घेते. तर बघा, संपूर्ण सांडगे माझे या ठिकाणी तोडून झाले आहेत. खूपच कमी वेळामध्ये पटापट आपले सांडगे तयार होतात. आता हे आपण छान असे कडकडीत वाळेपर्यंत 2 ते 3 दिवसांकरिता सुकवून घेऊयात, जेणेकरून हे वर्षभरापर्यंत आपल्याला स्टोअर करता येतील. बऱ्याचदा घरामध्ये भाजीला उन्हाळ्यामध्ये काहीही शिल्लक नसतं, उन्हाळ्यामध्ये भाजीपाला देखील महाग झालेला असतो. अशा वेळेला तुम्ही या सांडग्यांची छान अशी चमचमीत भाजी बनवू शकता. या भाजीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या अगोदर मी याची रेसिपी शेअर केली होती, ती भरपूर जणांना आवडली, ती तुम्ही देखील बघा. खूपच मस्त अशी चमचमीत भाजी तयार होते. बऱ्याचदा आपल्या तोंडाला आजारी असल्यावर चव नसते, अशा वेळेला तव्यावर फक्त 1 चमचा तेल टाकून हे सांडगे भाजले की खूपच खमंग आणि खुसखुशीत लागतात. 2 ते 3 दिवसांनंतर आपले सांडगे या ठिकाणी तयार झाले आहे. परफेक्ट रंग आलाय, परफेक्ट छान असे कुरकुरीत वाळले गेलेले आहे. हे तुम्ही वर्षभराकरिता स्टोअर करू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच वाळवणी रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.